बाबा, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
विघ्नहरची निवडणूक आता पार पडते. उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला किती जागा मिळाल्या आणि तुमचा पाठिंबा कोणाला?
सर्वात प्रथम विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या होऊ घातलेल्या पंचवार्षिक या निवडणुकीच्या माध्यमातून शिवनेर पॅनलचे आज या ठिकाणी आदरणीय चेअरमन सत्यशील दादा शेरकर यांच्या नेतृत्वाखाली उमेदवारी अर्ज दाखल करत असताना उपस्थित असलेल्या सर्व सर्व पक्षीय पदाधिकारी, कार्यकर्त्यांचं मी सहर्ष स्वागत करतो. आपण जे विचारलं तर निश्चितपणे आम्ही आमचे तालुका प्रमुख आणि आमचे काही पदाधिकारी यांच्याबरोबर, सत्यशील दादाबरोबर 2 दिवसा अगोदर मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये चर्चा झाली आणि काही शिवसेनेच्या माध्यमातून नावं ही दादांकडे आम्ही सुपूर्द केलेली आहेत. ही नावं सुपूर्द करत असताना त्या ठिकाणी कार्यकर्त्यांबरोबर चर्चा करून ही नावं पुढे येतील अशा पद्धतीनं दादांचा आणि आमच्या तालुका प्रमुखांची चर्चा झाली. त्यामध्ये यादीतील दोन नावं आता दादांनी फॉर्म भरण्यासाठी जी घेतलेली आहेत, ही नावं सेनेच्या माध्यमातून ही गेलेली आहेत. याही उपर जर आमच्या काही सहकार्याने अर्ज दाखल केलेले असतील तर निश्चितपणे चेअरमन साहेब या सर्वांना विश्वासात घेऊन आणि त्या पद्धतीने हा पॅनल परिपूर्ण होईल, ती नावं निश्चित सर्व होतील, याच्यात कुठली शंका नाही. आज आघाडीच्या माध्यमातून आम्ही सत्यशील दादा शेरकर यांच्या पाठीशी खंबीरपणे होतो आणि कारखान्याच्या ह्या निवडणुकीत सुद्धा त्यांच्याच पाठीशी आम्ही खंबीरपणे सर्व आहोत. परंतु ही निवडणूक सहकारातली आहे, इथलं कुठलाही पक्ष नाही. त्यामुळे जुन्नर तालुक्याच्या शेतकऱ्याच्या हिताचा प्रश्न जिथं येतो तिथं सर्वांनी एक दिलाने राहावं ही भूमिका घेऊन निश्चितपणे भविष्यात निवडणूक केली जाईल.
सत्यशील दादा शेरकर यांना तुम्ही पाच नावं दिली, पैकी दोन सिलेक्ट झाली. इतरांना तुमचं आव्हान काय असेल? मागे फिरा.
मी आपल्याला म्हटलो ना की जे काही आमच्या सहकार्याने अर्ज दाखल केले असतील, निश्चितपणे चेअरमन साहेब त्या सर्वांशी पुन्हा एकदा चर्चा करतील आणि जे काही समज गैरसमज असतील ते बाजूला करून शिवनेर पॅनेल बिनविरोध व्हावं ही भावना घेऊन आम्ही निश्चितपणे भविष्यात काम करू.
म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सत्यशील शेरकर यांच्या सोबत.
जर 21 जणांचं पॅनल आहे आणि त्याच्यात दोन उमेदवार घेतलेले आहेत, याचा अर्थ वाणी साहेब, तुम्ही खोदून खोदून जरी विचारलं तर अर्थ तोच होतो का शिवनेर पॅनल हा 21 उमेदवारांचा पॅनल आहे.